Makar rashi एकोणीस मे ते पंचवीस मे दोन हजार पंचवीस Saptahik Rashi bhavishya. Makar राशीच्या लोकांच्या आयुष्यात मोठा बदल या आठवड्यामध्ये होणार आहे. Makar राशीच्या लोकांसाठी हा आठवडा खूप खास असणार आहे. नातेसंबंध, आर्थिक परिस्थिती आणि भावना स्पष्टपणे आणि नवीन दिशेने बदलतील. अशा परिस्थितीत Makar राशीच्या लोकांसाठी हा आठवडा कसा असेल हे जाणून घेऊयात. Makar rashi या आठवड्याची सुरुवात तुमच्या भावनिक कल्याण आणि भागीदारीवर केंद्रित असेल. चंद्र तुमच्या वैयक्तिक, आर्थिक आणि घरगुती क्षेत्राचे प्रतिनिधित्व करणाऱ्या घरांमधून भ्रमण करेल. तुम्हाला प्राधान्यक्रमांमध्ये बदल जाणवू शकतो. आठवड्याच्या मध्यात विशेषतः कौटुंबिक बाबींमध्ये संवाद आणि सर्जनशीलता वाढेल. वृषभ राशीत बुध ग्रह सूर्याशी संवाद साधेल, ज्यामुळे तुमचे आत्मअभिव्यक्ती आणि प्रेमसंबंध सुधारतील. Makar rashi हा आठवडा तुमच्यासाठी एका नवीन वैयक्तिक प्रवासाला सुरुवात करण्याचा आहे. तुम्हाला तुमच्या भावना आणि मूल्यांचा पुनर्विचार करण्याची संधी मिळत आहे. तुमच्या संवादाच्या शैलीचा तुम्हाला फायदा होईल. ग्रहांच्या हालचाली तुम्हाला तुमचे विचार उघडपणे व्यक्त करण्यास प्रोत्साहित करतात. यामुळे तुमच्या जवळच्या नातेसंबंधांमध्ये सुसंवाद निर्माण होईल. तुम्हाला तुमच्या अंतर्गत विचारांना व्यावहारिक पावलांसह एकत्रित करावे लागेल. एकोणीस मे रोजी चंद्र Makar राशीच्या पहिल्या घरात भ्रमण करत आहे. यामुळे तुमची भावनिक जाणीव वाढेल. तुम्ही तुमच्या शारीरिक गरजांबद्दल अधिक जागरूक असाल. आत्मपरीक्षण करण्यासाठी आणि स्वतःची काळजी घेण्यासाठी हा एक चांगला दिवस आहे. चंद्र सातव्या भावावर दृष्टिक्षेप करत आहे, ज्यामुळे तुमच्या नातेसंबंधांमध्ये लक्ष वेधले जाईल. तुम्हाला अधिक खोलवरचे नाते हवे असेल किंवा तडजोड करण्याची गरज वाटू शकते. वीस मे रोजी चंद्र कुंभ राशीतून तुमच्या दुसऱ्या घरात प्रवेश करेल. हे संक्रमण तुमच्या उत्पन्नावर, बोलण्यावर आणि वैयक्तिक मूल्यांवर परिणाम करते. तुम्ही आर्थिक नियोजनात व्यस्त राहू शकता. शिवाय विचारपूर्वक संभाषणे होऊ शकतात. आठव्या घरात चंद्राची दृष्टी सामायिक आर्थिक बाबी सोडवण्याची गरज दर्शवते. जवळच्या नातेसंबंधांमध्येही भावनिक संवेदनशीलता दिसून येते. Makar rashi या आठवड्यात तुम्ही हिंमत हारू नका. रामाला विसरू नका हा मंत्र नेहमी लक्षात ठेवावा. या आठवड्यात तुम्ही तुमचा संयम आणि विवेक राखलात आणि तुमचा राग न गमावता तर तुम्ही तुमच्या शहाणपणाने सर्व समस्या सोडवू शकता. आठवड्याच्या सुरुवातीला तुमच्या कामाच्या ठिकाणी किंवा व्यवसायात एक मोठी अडचण येऊ शकते, जी दूर करण्यात तुमचा मित्र किंवा शुभचिंतक खूप मदतगार ठरेल. या काळात अचानक लांब किंवा कमी अंतराचा प्रवास होण्याची शक्यता आहे. घरात आणि बाहेर जबाबदाऱ्यांचा भार वाढेल, परंतु तुम्हाला लोकांकडून भरपूर मदत आणि पाठिंबा मिळत राहील. विद्यार्थ्यांनी आळस सोडून कठोर परिश्रम केले तरच त्यांना अपेक्षित निकाल मिळतील. या आठवड्यात Makar राशीच्या लोकांसाठी कामाच्या ठिकाणी सकारात्मक बदल होण्याची शक्यता आहे. वरिष्ठांकडून तुम्हाला सहकार्य मिळेल. आर्थिक परिस्थितीत सुधारणा होईल. तुम्ही घरगुती जबाबदाऱ्यांमध्ये व्यस्त राहू शकता.
तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत कोणत्याही विषयावर चर्चा करू शकता, परंतु वाद टाळा. आरोग्य सामान्य राहील. Makar rashi, जर तुम्ही आतापर्यंत अविवाहित होता आणि एखाद्या खास व्यक्तीची वाट पाहत होता तर या आठवड्यात तुम्हाला काही शुभ संकेत मिळू शकतात. कारण हे शक्य आहे की एखादा अनोळखी व्यक्ती तुमच्या आयुष्यात प्रवेश करून तुमच्या हृदयात प्रेमाची भावना जागृत करेल. या आठवड्यात तुमचा जोडीदार स्वतःला सर्वोच्च ठेवून दुसऱ्याच्या प्रभावाखाली येऊन तुमच्याशी एखाद्या मुद्द्यावर भांडण्याची शक्यता आहे, पण प्रकरण वाढवण्याऐवजी तुम्ही तुमच्या शहाणपणाचे प्रदर्शन करून प्रेम आणि सौहार्दाने प्रकरण सोडवण्यात यशस्वी व्हाल. या आठवड्यात तुमचे शरीर विश्रांतीची मागणी करत आहे. जर तुम्ही खूप व्यायाम करत असाल तर तुमच्या स्नायूंना बरे होण्यासाठी वेळ द्या. हलके स्ट्रेचिंग, योगा आणि संतुलित आहार तुम्हाला पुन्हा ऊर्जा देईल. तुमच्या फिटनेस रुटीनचा आढावा घेण्यासाठीही चांगली वेळ आहे. तुम्ही सर्वांनी या आठवड्यात कोमट मीठ पाण्याने आंघोळ करावी आणि दररोज रात्री सात तासांची झोप घ्यावी. Makar rashi, ग्रहस्थिती पाहता हा आठवडा सरासरीपेक्षा चांगले परिणाम देणारा ठरेल. याशिवाय यावेळी तुम्हाला समाजात तुमचे स्थान मजबूत करण्यासाठी आणि तुमची संपत्ती आणि तुमची संपत्ती वाढवण्यासाठी अनेक उत्तम संधी मिळण्याची शक्यता आहे. जर तुमच्या कुटुंबातील एखाद्याचे नुकतेच लग्न झाले असेल तर या आठवड्यात तुम्हाला नवीन पाहुण्याच्या आगमनाची आनंदाची बातमी मिळू शकते. यामुळे कौटुंबिक वातावरणात सकारात्मकता येईल. यासोबतच ही आनंदाची बातमी घरातील वडीलधाऱ्यांना आनंदी करण्यासाठी खूप प्रभावी ठरेल. यामुळे घरातील वातावरण आल्हाददायक राहील आणि तुमचा मानसिक ताणही कमी होईल. या राशीचे लोक जे भागीदारीत व्यवसाय करतात त्यांना या काळात सर्व प्रकारच्या जुन्या नुकसानीतून सावरण्यासाठी मदत मिळेल. हा काळ तुमच्या करिअरसाठी खूप चांगला ठरेल, ज्यामुळे तुम्ही अनेक मोठ्या व्यक्तींना भेटता आणि तुमचा व्यवसाय पुढे नेण्यासाठी योग्य योजना आखता. तुमचा नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी तुमच्या पालकांना विश्वासात घेण्याची हा आठवडा योग्य वेळ आहे. यासाठी तुम्हाला तुमच्या पालकांना तुमच्या योजनेबद्दल सर्व काही सांगावे लागेल आणि सुरुवातीलाच त्यांचे मत घ्यावे लागेल. या आठवड्यात तुमच्या कारकिर्दीत प्रगती करण्याची तुमची इच्छा तुमच्या वृत्तीला थोडी हट्टी आणि स्वार्थी बनवू शकते, पण तुम्हाला हे टाळावे लागेल. एकंदरीत पाहता या आठवड्यात तुमचे आरोग्य चांगले राहील. तुमचे भाऊ बहिणींशी संबंध चांगले राहतील. या आठवड्यात एकोणीस, चोवीस आणि पंचवीस मे हे दिवस तुमच्यासाठी काम करण्यासाठी प्रभावी आहेत. आठवड्याचे उर्वरित दिवसही ठीक आहेत. या आठवड्यात तुम्ही दररोज गायत्री मंत्राचे तीन फेरे जप करावेत. आठवड्याचा भाग्यवान दिवस हा शनिवार आहे. या आठवड्यात तुमचा भाग्यशाली रंग हा निळा आहे. भाग्यशाली अंक पाच आहे आणि आठवड्याचा शेवट जनसंपर्क मजबूत ठेवा. प्रवासासाठी वेळ अनुकूल आहे. एकंदरीत पाहता Makar राशीसाठी हा आठवडा शुभ राहणार आहे.